खोपोली नगरपरिषद प्रभाग क्रमांक 10 मधील स्थानिकांनी मानले पत्रकार शिवाजी जाधव यांचे आभार. खोपोली नगरपरिषद हद्दीतील प्रभाग क्रमांक 10 मध्ये रस्त्यावर अनेक खड्डे पडले होते. त्यामुळे येथील स्थानिक नागरिकांना व वाहनचालकांना नाहक त्रास होत होता. यावर्षी झालेल्या जोरदार पावसामुळे सदरील रस्त्यावर अनेक खड्डे पडले होते. त्यामुळे नागरिकांना होणाऱ्या समस्या यावर स्थानिकांनी खोपोलीचे पत्रकार शिवाजी जाधव यांना याबाबत माहिती दिली. पत्रकार शिवाजी जाधव यांनी खोपोली नगरपालिकेत धाव घेत रस्त्याबाबत असलेल्या समस्या अभियंता अनिल वाणी यांना सांगितले. याबाबत मुख्याधिकारी डॉ पंकज पाटील यांनी नागरिकांच्या समस्या लक्षात घेऊन अभियंता अनिल वाणी यांना रस्त्यावर पडलेले खड्डे बुजवण्याबाबत सूचना दिल्या. लगेचच कनिष्ठ अभियंता सतीश हाडप यांनी प्रभाग क्रमांक 10 मधील रस्त्याची पाहणी करून कामाला सुरुवात केली व सदरील रस्त्यावर असलेले सर्व खड्डे भरण्यात आले. त्यामुळे पत्रकार शिवाजी जाधव यांच्या प्रयत्नाला यश आले असून त्यांनी समाधान व्यक्त केले आहे. तसेच रस्त्यावरील खड्डे बुजवण्यात आल्याने येथील स्थानिक वालचंद शेठ ओसवाल, प्रशांत कांबळे, सुप्रिया गोखले, सुजित सिंग यांनी पत्रकार शिवाजी जाधव, खोपोलीचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील, नगर अभियंता अनिल वाणी, कनिष्ठ अभियंता सतीश हडाप यांच्या आभार मानले. यावेळी शिवसेना नेते हरीश काळे, ग्रामस्थ अध्यक्ष अमोल शहाणे, खालापूर तालुका शिव कामगार सेना संघटक पदाधिकारी राकेश चव्हाण, नपा इंजिनियर सतीश हाडप, राज वाराणसे, तनिष्क दिनेश ओसवाल व स्थानिक नागरिक उपस्थित.
नमस्कार, मी वालचंद ओसवाल. DC नगर हा मूळ रस्ता जो आहे तो जैन मंदिरपासून चालू होतो, एक सह्याद्री विद्यालयाकडे, एक यशवंतनगरकडे जातो. यशवंतनगर ही बरीच मोठी वस्ती आहे. DC नगरमध्ये सुद्धा सर्व धर्म समभावाची लोकं सगळी आहेत. ह्या मध्यंतरी माजी नगराध्यक्ष सुनील पाटील यांनी एक साईडचा रोड त्यांनी सिमेंट कॉन्क्रीट केला आणि काही निधी अभावी हा रोड राहिला होता. परंतु रोडची अशी परिस्थिती झाली की जैन मंदिरपासून इथपर्यंत एवढे खाच खळगे होते की जेमतेम माणसाला येणं भाग पडत होतं. मग पदचारी का असो, टू व्हीलरवाला असो, फोर व्हीलरवाला असो, या सगळ्या लोकांना आणि शाळेतल्या विद्यार्थ्यांना, बुजुर्ग सिटीजन लोकांना सगळ्यांना त्रास होत होता. परंतु एक पत्रकार म्हणून जाधव, आपण माझे मित्र आहात, आपण वावोशीचे, आपला जन्म वावोशीचा आहे, पूर्वीपासून मी ओळखतो. आणि ह्या रस्त्यासाठी आपण जे श्रेय घेतले, मग रस्ता असं नाही जाधव, मी तुम्हाला कधी बोललो कचऱ्याच्या गाड्या येत नाहीत, लाईट्स नाही आहेत, थोडंसं डास झालेलं फवारणी करा, या विषयावर सुद्धा जाधव तुम्ही वेळोवेळी आवाज उठवून सीओनच्या मार्फत ही सगळी कामं आमच्या तरी दृष्टिकोनातून DC नगरला सगळी झालेली आहेत आणि चालू आहेत. पण तो खड्ड्याचा मोठा प्रॉब्लेम झाला होता. पावसाळा पण सुरू होता, डांबरची कामं का होऊ शकत नव्हती, कारण डांबर पावसाळ्यामध्ये टाकून काही फायदा पण नाही आहे. मग माझ्याबरोबर माझे मित्र, जसे पत्रकार जाधव तुम्ही आहात, तसे माझे मित्र सुनील गुप्ता, इम्तियाज बाई, आमचे अफजलचे भाऊ, त्याच्यानंतर माजी नगरसेवक काळे, त्याच्यानंतर झेरॉक्सवाले अमोल शहाणे, या सगळ्या लोकांनी, मग आमचे मेवणे नंदू ओसवाल असतील, या सगळ्या लोकांनी ह्या बाबतीत आवाज उठवून प्रयत्न केला होता. त्यात सर्वात जास्त महत्त्वाची भर तुमची आहे जाधव. तुम्ही जे सकाळी उठून संध्याकाळी जेव्हा घरी येता त्यावेळेला बरीचशी कामं आपल्या DC नगरमध्ये फोकस टाकून करत असता आणि काल दिवसभर तुम्ही तिथं स्वतः उभे राहून ते रस्त्याची सिमेंट कॉन्क्रीट जे गाडी आणून, मिक्सरची गाडी आणून ते केलं आणि रात्रभर ते सुकून दिलं आणि सकाळी आता मार्ग जो मोकळा झाला. किंबहुना माझी पण गाडी मी जैन मंदिरमध्ये लावली काल. म्हणून आपले आभार मानावे तेवढे थोडे आहेत, कारण रस्त्याची हालत खूप खराब होती. त्यामुळे सीओनचे सुद्धा मी, कारण तिथं प्रशासक आहे, तिथे नगरपालिकेची नगराध्यक्ष किंवा कमिटीची बॉडी नाही आहे, कमिटी नाही आहे. त्यामुळे आपण जो पाठपुरावा करून सीओनी सुद्धा तुम्हाला प्रतिसाद दिला. एवढे पत्रकार आपले सगळे बंधू आहेत, खोपोली फाट्यावर आहेत, खालापूरमध्ये आहेत, खोपोली गावात आहेत, पण शेवटी नगर अभियंता अनिल अनिल राणे, ह्या सगळ्या सहकार्यामुळे
नगर अभियंता अनिल वाणी. वाणी. सतीश हडप.
सतीश हडप पण असतील.
इंजिनियर.
आपण इंजिनियर साहेब, आपण नगरपालिका इंजिनियर साहेब, ही जी सगळी कार्यकारी मंडळी आहेत यांचा पण सहयोग आहे. पण जास्त फोकस तुमचा आहे, पत्रकार म्हणून फॉलो केलात तुम्ही, कारण तुम्ही सुद्धा इथे राहताय. त्यामुळे सर्वस्वी जबाबदारी तुम्ही उचलून आणि आम्ही स्वतः सुनील गुप्ता, मी सुनील गुप्ता शेठ, मी, त्याच्यानंतर इम्तियाजभाई, या सगळ्या लोकांनी आम्ही सुद्धा एक दोन चक्रा मारल्या आणि आज हा रोड सिमेंट कॉन्क्रीटचा झालेला आहे, म्हणजे खड्डे बुजलेले आहेत, ते आम्हाला पावसाळ्यापुरते खूप आम्ही समाधानी आहोत. त्यानंतर जाधव साहेब, आपली एक जबाबदारी राहील की सिमेंटचा कॉन्क्रीट रोड ऑलरेडी जैन मंदिर ते सह्याद्री विद्यालयापर्यंत झालेला आहे. आपण जैन मंदिर ते यशवंतनगर, त्याच्या जैन मंदिर तिकडे आबूची बिल्डिंग आहे, ह्या रोडला सिमेंट कॉन्क्रीटचं प्राधान्य द्यावं एवढंच ह्या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा पत्रकार म्हणून जाधव तुम्हाला जेवढा पाहिजे तेवढे आशीर्वाद आहेत. आपण जे काम मोलाचं केलेलं आहे आणि इथे सुद्धा आता वीज, पाणी आणि रस्ता, बाकी लोकांना हवं आहे काय? रोटी, कपडा और मकान ह्या गोष्टी सगळ्या आलेल्या आहेत. ह्या गोष्टी आलेल्या आहेत म्हणजे ह्या परत खराब होणार आहेत, परंतु याचा पाठपुरावा करून सिमेंट कॉन्क्रीट रोड कसा होईल. आणि त्याच्यानंतर जाधव साहेब तुम्हाला अजून एक सांगतो, हे आमच्या इलेक्ट्रिक वायरच्या पॉवर 440च्या व्होल्टेजच्या वरनं गेलेल्या आहेत. ते माननीय आमदार साहेब महेंद्र शेठ थोरवे, माजी नगरसेवक काळेसाहेब, माजी नगरसेवक सुनील पाटील, हे सगळे नगरसेवकाची लोक आहेत. त्यांचा पाठपुरावा करून या 440च्या व्होल्टेजच्या वरच्या लाईन ह्या अंडरग्राऊंड व्हाव्या शासनामार्फत आणि तो पुढाकार नगरपालिकेच्या मार्फत म्हणा, तुमच्या मार्फत म्हणा आणि मुख्य आमदारसाहेब महेंद्र शेठ थोरवे कार्यकारी सम्राट आहेत, यांचं पत्र घेऊन पुढील कार्यवाही व्हावी एवढीच माझी इच्छा आहे. मी थांबतो. नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भोलेनाथ.
माझं नाव प्रशांत राम कांबळे. मी इथं गेल्या 2018पासून राहतो आहे. DC Nagar Madina Manzil 5मध्ये बिल्डिंग आहे माझी. तिथं माझा 307 फ्लॅट नंबर आहे. माझा हा डेलीचाच रस्ता आहे. ह्याच्या अगोदर पावसाळा येण्याच्या अगोदर नगरपालिकेने रस्ता केलेला, पण पावसाळा येण्यानंतरला जे खड्डे पडले त्याकडे कधी नगरपालिकेने लक्ष दिले नाही. नगरपालिका सोडा, नगरपालिका तेवढा टाईम पण नाही आहे, पण जे स्थानिक अधिकारी जे असतात, जे नगरसेवक आहेत, त्यांनीही कधी लक्ष दिलं नाही. पण ह्या खड्ड्यात पडलेल्या रस्त्यांमध्ये जसे शाळकरी पोरं वगैरे येतात, कंटिन्यू पाणी वगैरे येतं, त्यातनं हे पूर्ण होत जातं, त्याच्यासाठी पूर्ण रस्त्याची वाट लागलेली होती, पण त्याकडे कोणी आमच्याकडे लक्ष दिलं नाही. पण आमचे जे स्थानिक पत्रकार आहेत शिवाजी जाधव ह्यांनी नगरपालिकेकडे कट्टर कंटिन्युअसली पाठपुरावा करत त्यांनी या रस्त्याचं काम रात्रीभर करत त्यांनी पूर्ण करून घेतलेलं आहे. त्यांचं सातत्य आम्हाला कंटिन्यू लागलेलं आहे. रस्त्याची खराबी असू दे, गटारात तुंबलेलं पाणी असू दे, नालेमध्ये मच्छर किती असतात, दुर्गंधी किती होते, त्याकडे कधी कोणी लक्ष देत नाही. पण ते एकमेव व्यक्ती असे आहेत का ते आज कंटिन्युअसली त्या DC नगरमध्ये पूर्ण लक्ष देत असतात. DC नगरपासून ते यशवंतनगरमध्ये पूर्ण लक्ष देत असतात. आणि तसंच मी नगरपालिकेचे हे मानते, जसे की आपले मुख्य अधिकारी पंकज पाटील साहेब, नगर अभियंता अनिल वाणी साहेब आणि कशंतक अभियंतक सतीश हडप साहेब, ह्या तिघांनाही आणि त्यातमध्येच आमचे पत्रकार शिवाजी जाधव साहेब, ह्या चौघांनी मिळून ही जी DC नगरसाठी वासियांसाठी जी कंटिन्युअसली रोड भरण्याची आणि कंटिन्युअसली त्यांना ये जाण्याची एक मुभा करून दिली, त्याच्यासाठी मी त्या सगळ्यांचा धन्यवाद करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझं नाव सुप्रिया योगेश गोखले. मी आर्यन शिवम DC नगर येथे राहते. मी असं सर्व लोकांना नम्रपणाने सांगू इच्छिते की पत्रकार जाधव यांच्या अथक प्रयत्नांमुळे आमच्या DC नगर रस्त्यावर जे खड्डे वगैरे होते ते त्यांच्या पाठपुराव्यामुळे भरले गेले. तसेच ह्याच्यात वालचंदजी ओसवाल यांचाही महत्त्वाचा सहभाग आहे. येथे नगरसेवक स्थायी स्वरूपाचा नसून फवारणी, खड्डे बुजवणी, इतर स्वच्छतेचे प्रश्न हे सर्व वारंवार पत्रकार जाधव यांच्याकडूनच पाठपुरावा केले जात आहे आणि त्याच्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची, यशवंतनगर लोकांची सुविधा, तसेच DC नगरमध्ये राहणाऱ्या लोकांची येणाऱ्या जाणाऱ्यांची जी अवघड परिस्थिती होती ती अतिशय सुलभ झालेली आहे. आणि त्याबद्दल मी DC नगर परिवारातर्फे पत्रकार जाधव आणि श्री ओसवाल यांचे मनपूर्वक धन्यवाद देते.
मैं सुजीत कुमार सिंह, रहने के लिए अरिहंत शिवम DC नगर में। अभी पत्रकार जाधव सर और हमारे बिल्डिंग के अंकल वालचंद ओसवाल सर उस और अपना खोपोली नगर पालिका के हरप सर इंजीनियर, इन लोगों के अथक प्रयास से DC नगर का गड्ढा रात को भरा गया। इससे बहुत सारे लोगों को प्रॉब्लम होती थी, छोटे बच्चों को प्रॉब्लम होती थी, ज्येष्ठ नागरिक को प्रॉब्लम होती थी। इन लोगों ने भरा, इसके लिए सभी लोगों का मैं दिल से धन्यवाद करता हूँ।